महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार. अनवट स्वाद नावाप्रमाणेच आमचा कार्यक्रम देखील अनवट आणि तो झालाय तुमच्यासारख्या प्रेक्षकांमुळे. आम्ही फक्त तुम्हाला अनवट स्वाद देत नाही तर अनवट आठवणी देतो, त्या तुमच्या आमच्या आणि या सगळ्याच एकंदरीतच स्वाद आठवणी या सगळ्यांचाच एक अनवट प्रकार म्हणजेच आपला अनवट स्वाद, नाही का? या अनवट स्वाद कार्यक्रमात ज्या पद्धतीनं तुम्ही आम्हाला रिस्पॉन्स देता, प्रतिक्रिया देता, त्याच्यावरनं आम्हाला समजतंच की तुमचं आमच्यावरती किती प्रेम आहे. आणि हेच प्रेम, याच आठवणी वृद्धिंगत आपण करूया आजच्या आपल्या एपिसोडनी, आजच्या आपल्या एका खास अनवट व्यक्तीनी. चला तर मग स्वागत करूया आजच्या अनवट स्वादमधल्या आपल्या अनवट व्यक्तीचं, अर्थात दिग्विजय भोसले यांचं. नमस्कार दिग्विजय भोसले, या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार प्रथमेश. नमस्कार. Thank you.
प्रेक्षक हो, मला सांगायला आवडेल की दिग्विजय भोसले हे कोल्हापूरवरून आलेले आहेत आणि ही सगळी मोठी तयारी तुम्ही बघता आहातच.
हो,
तर दिग्विजय भोसले असं नाव, पल्लेदार मिशा आणि कोल्हापूरसारखं शहर, या हटके कॉम्बिनेशनचं recipe हटके असली पाहिजे, बरोबर ना?
thank you Prathamesh.
तर आजची आपली हटके रेसिपी काय आहे जाणून घेऊया दिग्विजयकडून.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आपण आज काय दाखवणार आहोत?
ॲक्च्युली आज तुझ्यासाठी मी स्पेशली ही रेसिपी बनवतोय, कारण तू शाकाहारी आहेस मला कळालं.
बर, अरे क्या बात है.
ॲक्च्युली ही रेसिपी बनते नॉनव्हेज, पण आज तुझ्यासाठी स्पेशली मी ह्याचं शाकाहारी व्हेज मी तुझ्यासाठी आज बनवतोय, ते म्हणजे गोली पुलाव.
बर, अच्छा, व्हेज व्हर्जन, हम्म गोली पुलाव. अच्छा, नाव काहीतरी युनिक आहे. आपण जाणून घेऊया की याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स आपण काय काय वापरतोय. आपण काय काय इन्ग्रेडियंट्स वापरणार आहोत?
उकडलेला भात घेतलेला आहे.
ओके,
हा भात उक उकडताना मी एक चार चमचे तूप टाकलेलं आहे.
हम्म हम्म तूप, बर, हम्म हम्म
हां, त्यामध्ये खडे मसाले जसं की लवंग, हिरवी विलायची, दालचिनी, मसाला वेलदोडा हे टाकून थोडंसं ते तुपात परतून घेऊन मग मी हा तांदूळ शिजवून घेतलेला आहे स्वाद येण्यासाठी.
हम्म हम्म बरोबर, हम्म हम्म बरोबर, अच्छा, बर, हां, त्याला थोडासा स्वाद येण्यासाठी अशा पद्धतीने. बर, आणखीन काय काय त्याच्याबरोबर आहे?
हां, त्यानंतर <clears throat> जे गोली आहे, गोली बनवायसाठी लागणार आपल्याला उकडलेला बटाटा,
हां, बटाटा, बर,
किसलेलं गाजर,
अच्छा,
ढबू मिरची बारीक चिरलेली, फ्लावर, बीन्स बारीक चिरलेल्या.
बरोबर बरोबर,
त्यानंतर लागणार आपल्याला बेसन पीठ, वाटाणा, आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर, हिरवी मिरची, उभा चिरलेला कांदा, जिरे,
पेस्ट, ओके,
हळद पूड व पुलाव मसाला.
मीठ चवीनुसार.
हे साहित्य आपल्याला आहे.
हे सगळं साहित्य थोडक्यात आहे. म्हणजे प्रेक्षकांना तयारी मोठी आहे बरं का, तयारी मोठी आहे. आपल्याकडचा पाहुणा अनवट आहे, युनिक आहे आणि त्याचबरोबर त्याच्या रेसिपीचं नाव सुद्धा. आता कसं होणार आहे हे मात्र मी तुम्हाला शेवटी सांगू म्हणजे सांगू शकेन, ते पण स्वतःच खाऊन, कारण स्पेशली माझ्यासाठी ही व्हेज रेसिपी तो करतो असं त्यांनी सांगितलंय.
बरोबर.
तर दिग्विजय, आपण करता करता आणखीनही गप्पा मारूया.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
तर तू आता या किचनचा ताबा घे आणि आपण हळूहळू जाणून घेऊया अजून काय काय कसं काय ते.
हो, नक्कीच नक्की चालेल. <laughs>
कोल्हापूरसारख्या शहरामध्ये आपण आता आहात आणि तिथे हे काम तुम्ही करताय, तर लहानपणापासून मुळात या क्षेत्राची आवड की कसं काय?
बरोबर. हो, ॲक्च्युली माझी आई म्हणजे प्रत्येकाचीच आई सुगरण असते, तशी माझी आई सुगरण आहे.
निश्चित निश्चित, बरोबर.
लहानपणापासून मला ह्यात म्हणजे आई जेवण बनवते, त्यामुळे मला ह्यात रस हा येत गेला आणि त्यानंतर एक करिअर ऑपॉर्च्युनिटी म्हणून मी याला चूज केलं.
हम्म बघत गेलेलं आहे. क्या बात आहे, ग्रेट.
बरोबर.
गॅस पेटवल्याशिवाय पुढे जाता येणार नाही.
<laughs> आता तवा आपला गरम झालेला आहे, त्यामध्ये एक पाच ते सहा चमचे मी तेल टाकतोय.
हम्म हम्म बर, एवढंच. येस. ही रेसिपी म्हणजे स्वतः शोधलेली आहे की?
जास्त हो, ही स्वतः शोधलेली आहे. कसं मुळात मी मलाही जास्त शाकाहारी खायला आवडतं, त्यामुळे मी नॉनव्हेज खात नसल्यामुळे म्हटलं चला आपण यात काहीतरी बघू, स्वतःसाठी काहीतरी करू.
क्या बात आहे, बर. हम्म हम्म करूया. चांगलं आहे, चांगलं. मला असे पाहुणे खूप आवडतात जे शाकाहारी डिश करतात, <laughs> म्हणून म्हटलं.
आणि आज आणि आज योगायोग मिळाला तुला तो करून घालण्याचा. तर तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडे जिरे टाकू.
ओके. हां, लहानपणापासून आवड आहे असं सांगितलंस, मग लहानपणापासून घरात बनवायचंही का?
हो, सु सुरुवात केली मी सरबत बनवण्यापासून.
<laughs> अर्थात.
<laughs> अगदी साधा सिंपल हे.
हां,
त्यानंतर हळूहळू मम्मीचं जेवण करतेलं बघून मग मी हळूहळू शिकत गेलो.
बघून. बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे खरंच एखाद्या आईला ना असा मुलगा आदर्श वाटेल नाही का, की आम्ही म्हणजे फक्त डोकावतो किचनमध्ये की झालंय का खाण्यासाठी, आणि हा मात्र बघायचा की कसं करतात.
हो <laughs>
क्या बात आहे. म्हणजे खरंच रिलीफ असेल त्या पाल पालकांना. <laughs>
हो. आता ह्यात आपण टाकतोय गाजर,
ओके, गाजर. हां, हे बारीक किसून घेतलेलं गाजर आहे, बरोबर.
बारीक किसून घेतलेला आहे.
कशा प्रकारची मीडियम स्पायसी असणार आहे की तिखट असणार आहे?
ही मीडियम स्पायसी असणार आहे.
बर. हां, सहज. आणि आता इन्ग्रेडियंट्स त्याचे खूप दिसत आहेत, पण एकंदर सहज करता येण्यासारखी आहे, म्हणजे घराघरामध्ये प्रेक्षकांना
अगदी सहज करणं अगदी सहज करण्यासारखी रेसिपी आहे. ज्या काय भाज्या आपल्या घरी आहेत त्या त्याच्या आपण त्या वापरू शकतात.
त्याच्यातनंच बनेल. बरोबर
फक्त आपल्याला लागणार म्हणजे तो बटाटा, कारण बटाट्यामुळे हे सगळं एकजीव होतं.
बरोबर, मिळून येईल निश्चित.
येस. आता मी डबू मिरची टाकलेली आहे.
बरोबर.
आता टाकतोय
flower.
Yes flower.
Yes yes.
फरसबी,
फरसबी, येस. म्हणजे आपण साधारण याच्यामध्ये बारीक किसलेला फ्लॉवर, गाजर आणि असं छोटं छोटं कट केलेली फरसबी हे आपण करतोय.
गाजर, छोट, येस येस येस. ज्यामुळे काय होईल, लहान मुलांनाही कळणार नाही की ते काय खातात आणि त्यांच्या पोटामध्ये ह्या सर्व भाज्या जातील.
एक्झॅक्टली, मी आता तेच म्हणणार होतो पुढे. <laughs> हां, म्हणजे हा तुम्ही समस्त आमच्या महाराष्ट्रातल्या आयांना एक प्लॅन देताय की तुम्ही कशा पद्धतीने त्या भाज्या इन्सर्ट करा, म्हणजे त्यांना खाल्लेलं कळणारच नाही.
हो, मुलांना आपल्या येस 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 कळणारच नाही.
<laughs> यांनी ऑटोमॅटिक टेस्ट पण खूप छान येईल माझ्या मते ना.
छान येईल.
या सगळ्या भाज्या तशा आवडीच्या आहेत म्हणजे पण.
हो हो.
<laughs>
<laughs> आता ही भाजी शिजते, आपण काय करू, मीठ टाकू थोडं.
हां,
आता मीठ टाकतोय, यामुळे काय होईल की भाज्या लवकर शिजायला चालू होतील.
अच्छा, असं असतं.
हो, फरक पडतो, कारण का
मिठामुळे असा फरक पडतो. ग्रेट. माझ्या मते ही टीप आहे बरं का. म्हणजे अनवट स्वादमध्ये ना आम्ही जसं गप्पा मारत असतो तशा अनवट टीप सुद्धा प्रेक्षकांना सहज बोलता बोलता मिळतात. मीठ थोडंसं टाकलं की भाजी पटकन शिजते.
की भाजी लवकर शिजते.
क्या बात आहे, गुड. हे आता तुम्ही सांगितलं की लहानपणापासून आवड आहे, तर आवड हा एक वेगळा मुद्दा झाला, पण ह्यासाठी आवश्यक जे शिक्षण आहे ते तुम्ही घेतलेलं आहे का आणि कुठे?
बरोबर. हां, मी बेसिकली हॉटेल मॅनेजमेंट केलं, गोव्यामध्ये माझा डिप्लोमा कंप्लीट केला.
गोव्यामध्ये. बरं,
या त्यानंतर मी गेलो लंडनला माझं बी टेक कंप्लीट करण्यासाठी.
ओके,
तिथून बी टेक माझं कंप्लीट केल्यानंतर तिथेच मी एका हॉटेल, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जॉबला लागलो आणि त्यानंतर माझी जर्नी पुरू चालू झाली.
बर बर, सुरू झालं. हे आपण आता काय याच्यामध्ये घातलेलं आहे?
हे आता टाकलेलं आहे आपण आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे.
Okay, great. आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे.
पेस्ट, येस.
तिकडे जाऊन तुम्ही तिकडच्या रेसिपी शिकलात की आपल्याही त्यांना शिकवणार आहात. <laughs>
मी त्यांच्याकडून बरंच काही शिकलो आणि आपल्याही बऱ्याच रेसिपीज त्यांना शिकवल्या.
ग्रेट, बरोबर.
स्पेशली आता जो वडापाव आहे तो फार माझ्या मित्रांनी शिकवला आणि त्यांना खूप आवडतो.
<laughs> आवडला, बरोबर, निश्चित. वडापाव गोष्टच अशी आहे की जगाच्या पाठीवर कोणालाही कुठेही कशीही आवडू शकेल, नाही का?
<laughs> किती कुठेही जावा प्रत्येकाला आवडते. मी खूप काही शिकलो, जसं की टाईम मॅनेजमेंट, काय आपलं काम, आपल्याला दिलेल्या जबाबदाऱ्या कशा पार पाडायच्या, हे तिथून मी शिकलो.
हो, राईट, निश्चित, बरोबर आहे, बरोबर आहे. भारतातली जी गुणवत्ता असते त्याचं विशेष मूल्यमापन तिकडे जास्त प्रमाणात होतं असं मला वाटतं, की नेहमी तिथे गेल्यानंतर आपली गुणवत्ता ॲप्रिशिएट होते.
ॲप्रिशिएट होते नक्कीच.
निश्चित. त्यामुळे तुमच्यासारखा गुणी, हो हो, बरोबर आहे.
आपण आपलं कार्य करायचं म्हणजे आपण कष्ट घेतो. काय मटार टाकतोय.
मटार, हम्म, हम्म. मटारचे दाणे देखील टाकलेत, बरोबर. हे साधारण हे जरा परतून घेतल्यानंतर मग आपण त्याच्यात मटारचे दाणे टाकायचे ना?
Yes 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 yes.
Okay.
कारण तो जो मटारचा थोडा क्रंच आहे मला तो हवा आहे.
हां हां, तो राहायला पाहिजे, बरोबर आहे.
येस.
ग्रेट.
त्यात काय होतं, तो क्रंच निघून गेला तर त्या गोलीला मजा नाही येणार.
मजा नाही येणार, निश्चित. साधारण आपल्या आता भाज्या एक छान रंग घेऊन तयार झाल्यात आणि थोड्याफार त्या शिजल्यात, छान परतल्या गेल्यात.
आणखीन थोडा मी कलर ॲड करतोय, थोडी हळद ॲड करतो.
ओके, थोडं पिवळसर पण होईल ते.
हो,
आणि लंडनवरून शिकून आल्यानंतर थेट आपण इथे नोकरीलाच लागलात की आणखी काही?
लंडनवरून परत आल्यानंतर मी थोडं वाट पाहिली आणि मी यू ए ईला गेलो. तिथे मी वेगवेगळ्या पोझिशन्सवरती काम केलं. बराच अनुभव घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपणही काहीतरी देणं लागतं.
एक्झॅक्टली, ग्रेट.
त्यामुळे मी दोन हजार चौदा साली परत आलो भारतात. भारतात आल्यानंतर आपल्या भागातील मुलांना आपण जे हॉटेल मॅनेजमेंट म्हणजे मी जे केलेलं, जे माझ्याकडे ज्ञान आहे ते मी त्या मुलांना वाटायचं ठरवलं आणि त्या स्वरूपातच मी माझी इन्स्टिट्यूट चालू केली, जिथे मी माझ्या मुलांना शिकवतो.
बरोबर. हम्म, हम्म. द्यायला सुरुवात. बरोबर, निश्चित. चालू केलं. ग्रेट. शिकवताय, मस्त, छान.
आणि बरेच आता आहेत माझी मुलं जी देशी परदेशी वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये
क्या बात आहे, फर्स्ट क्लास. म्हणजे स्वतःच्या मिळवलेल्या ज्ञानावरती एखादा माणूस सहज स्वतः पुढे जाऊ शकला असं.
वरती.
म्हणजे दिग्विजयसारखा एवढा दहा ठिकाणी फिरून आलेला, काम केलेला, शिक्षण घेतलेला माणूस आपली स्वतःची प्रगती साधू शकला असता. पण हेच आपल्या देशातल्या तरुणाचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे आपण जे म्हणतोय की भारत महासत्ता होणार आहे, ते अशा तरुणांमुळे निश्चित होईल की फक्त आपल्यापुरतं सीमित न ठेवता ते वाटतायत.
नक्कीच न ठेवता.
ज्ञान दिल्याने वाढतं असं म्हणतात, त्यामुळे ज्ञान देणारेही वाढतील आणि तुमचंही वाढणारच या उक्तीनुसार.
नक्कीच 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 नक्कीच.
छान, मस्त. मग ते एवढं आपलं एक तयार झालेलं साधारण.
आता ही येस ही भाजी तयार झालेली आहे.
ओके
ह्याला आपण थोडं थंड होण्यासाठी ठेवू.
ओके, ठेवायचं, बरोबर आहे,
हो, आता आपली ही भाजी गार झालेली आहे. त्याच्यानंतर आपण पुढच्या कृतीकडे वळू.
नक्की.
हा उकडलेला बटाटा घेतलेला आहे,
हम्म, हम्म.
त्यामध्ये ही मी भाजी तर हो ॲड करतो.
तयार पाहिजे आपण टाकतो. ओके. साधारण बटाटा आणि भाजीचं प्रमाण काय असावं?
बटाटा मी दीडशे ग्रॅम घेतलेला आहे का आणि सगळ्या मिक्स होईल अशा पद्धतीनं.
ओके, एक साधारण म्हणजे मिक्स होईल अशा पद्धतीने. बरोबर, निश्चित.
आता हे मी भाजी टाकलेली आहे, त्यामध्ये टाकतो बेसन पीठ.
बेसन पीठ, अच्छा, त्याच्यासाठी म्हणजे काय त्याचं?
पीठ हां, बेसन पीठ अशासाठी टाकतोय जेणेकरून ते चांगलं बाइंड होईल, एकजीव होईल.
ओके.
फ्राय तळताना ते फुटणार नाही, त्यासाठी हे तळून घ्यायचं.
हम्म. ओके, म्हणजे आपल्याला हे तळून घ्यायचं आहे नंतर. बरोबर.
आता हे मिश्रण एकजीव करून घेऊ.
हम्म. बरोबर. हम्म.
ते मिश्रण एक चांगल्या पद्धतीने एकजीव करून घेऊ. हा, प्रथमेश आता बघतोस की हे एकजीव झालेलं आहे.
हा, एकदम छान एकजीव झालं, अगदी खरं आहे.
हो, आता आपण हे आपल्याला याचे बारीक गोळे करून घ्यायचे आहेत.
गोळे तयार करायचे, बरोबर, निश्चित.
ओके, तर आपण काय करू, थोडं हाताला तेल लावून घेऊ जेणेकरून ते आपल्या हाताला चिकटणार नाही.
हम्म, तेल घ्यायचं आहे, बरोबर. हां, बरोबर आहे. याच्यामध्ये आपण तसं स्पाइस किंवा तिखट असं काही ॲड केलेलं नाही आहे. ओके, फक्त आपण मायामध्ये हळद आणि मीठच ना, चुकत नसेल.
नाही केलेलं हळद आणि मीठच.
बरोबर
येस, कारण ह्याच्यासोबत आपण रायता रायता सर्व करणार आहे.
करणार आहोत, बरोबर. अच्छा, साधारण याचा आकार किती असावा, तो छोटा मोठा की स्टँडर्ड साईज?
साधारण हा हा आकार असावा याचा.
हां, ओके.
तर असे छानसे गोळे करून घेऊ.
मस्त. ओके. साधारण आपण जर एवढा राईस करणार असू, एक एक बाउल जितका आपण भात घेतलेला आहे त्याच्यासाठी किती गोळे आपण?
हा साधारण दोनशे ह्यासाठी एक बारा ते चौदा गोळे बस होते.
हां, म्हणजे एक साधारण तेवढे अप्रोप्रिएट, जास्त पण नाही झालं पाहिजे, कमी पण नाही.
येस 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 जास्त पण नाही झालं पाहिजे, कमी नाही पाहिजे झालं पाहिजे.
बरोबर. ओके. हं.
आता हे चालू असताना इकडे मी गॅस चालू करतोय आणि याच्यावरती फ्राईंगसाठी कढई ठेवतोय.
हं. हं. बरोबर. म्हणजे आपण जे तयार करून घेतले त्यात आपला फ्राय करायचं.
फ्राय करायचे.
Right right. आपल्याला डीप फ्राय करायचे आहेत, त्या पद्धतीने आपण हे करतो.
हो, डीप फ्राय करायचे आहेत.
बरोबर आहे.
डिसेंबर महिन्यात माझ्या सर्व मुलांनी आणि मी आम्ही मिळून मिसळचा वर्ल्ड रेकॉर्ड बनवलेला, ज्यामध्ये आम्ही अडीच हजार लोकांची मिसळ बनवायचं ठरवलेलं.
हं. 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 ओ, क्या बात है. हां हां.
पण मिसळीचं प्रेम आम म्हणजे कोल्हापूरकरांनी एवढं दाखवलं की आम्ही साडेचार हजार लोकांची मिसळ बनवली आणि अगदी काही तासातच ती संपली.
<laughs> क्या बात. हां, संपली.
मग त्याचं नोंद ही वर्ल्ड रेकॉर्ड्स ऑफ इंडियामध्ये झालेली आहे.
<laughs> बर. हं. झालेली आहे. ओके. अनोखा पद्धतीचा रेकॉर्ड आहे म्हणता येईल.
रेकॉर्ड आहे हो.
एकदम छान, मस्त. आता आपलं तेल I think तापलंय आणि आता आपण हे सुरुवात करणार फ्राय करण्यासाठी.
फ्राय करून घेतो.
ग्रेट.
तेली छान तापलेलं आहे, आता आपण याला फ्राय करून घेऊ.
फ्राय करूया. ग्रेट. ओके. फ्राय झाल्यावर पण त्याला एक छान टेस्ट ऑटोमॅटिक येईल,
येस येस थोडा खुसखुशीतपणा येईल.
खुसखुशीतपणा येईल. अगदी बरोबर आहे. हा तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही शिकवता?
हो.
हम्म, गोळ्यांचा रंग देखील हळूहळू बदलतोय नाही का?
येस, हळूहळू बदलतोय. हो, लालसर.
हे असे लालसर चॉकलेटी होत जात आहेत.
<laughs>
छान, मस्त.
Anvat Swad.
Rohan, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस. मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
Anvat Swad.
तर तुमचं आता पुढचं गोल काय आहे करता?
आता काहीच महिन्यात मी आणखीन एक विश्वविक्रम करायचा प्रय ठरवलेला आहे.
हम्म. बर. हां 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 हां.
त्याची हळूहळू तयारी चालू आहे.
काय आहे तो आणि?
तो नक्कीच मला लवकरात लवकर कळेल.
<laughs> चला, म्हणजे आता पुढच्या पुढच्या विश्वविक्रमानंतर देखील आपण पुन्हा एकदा अनवट स्वादमध्ये यांना भेटूया, असं काहीतरी स्पेशल असणार आहे शंभर टक्के.
हे सरप्राईज गुलदस्त्यात ठेवलेलं आहे. नक्कीच भेट. <laughs> हे छान असं तळून झालेलं आहे.
हो, मस्त छान झालं परफेक्टली. म्हणजे आता लगेच त्याचा एक वास देखील त्याचा बदलतो, एक हा एक वेगळाच सुगंध त्याचा तयार झालाय तळल्यानंतर.
होतो. आता ह्याला आपण गॅस बंद करून घेऊ आणि ह्याला काढून घेऊ.
हो, निश्चित. साधारण असे कडक झाले त्या पद्धतीने.
हो, थोडं वरसर वरती लालसर आला कलर की आपण काढ काढून घेऊ.
हम्म, हम्म. बरोबर, हां, येस. तर प्रेक्षक, आता आपले हे गोळे सुद्धा तळून आणि छान शेपमध्ये येऊन तयार झालेले आहेत. आता सस्पेन्स अजून वाढतोय की नक्की ह्याचा उपयोग त्या भातामध्ये कसा होणार आहे.
आता त्यासाठी आपण पुढची कृती बघू.
नक्की. हम्म.
तर हे आपण तेल बाजूला काढून घेऊ. अगदी सोपी रेसिपी आहे, का कोणीही बनवू शकतं आणि बनवल्यानंतर तितक्याच आवडीने खाय खाय खाऊही शकतं.
हम्म. करू शकतो, बरोबर. खायला तर काय. <laughs> पुन्हा आपण आता तेल घेतोय कढई.
एक चार ते पाच चमच तेल घेतोय.
हो, साधारण तेल घेतोय.
साधारण तेल तापलेलं आहे आपलं.
ओके.
आता जिरे टाकून घेऊ अर्धा चमचा.
हम्म, हम्म. नक्की. अच्छा,
जिरे छान तडतडत आहेत.
बरोबर.
आता आपले जिरे भाजलेले आहेत, त्यामध्ये एक उभा चिरलेला बारीक साईजचा कांदा घेतोय.
हां, कांदा. ओके. तेलामध्ये जिरं आणि कांदा हे आता आपण टाकून साधारण ते मिश्रण व्यवस्थित.
कांदा मिश्रण भाजून घेतोय छानसं.
येस,
आता तू बघतोयस की छानसा आपला कांदा भाजतोय.
बरोबर.
तुम्हाला मगाशी विचारलेले की हा भात तिखट आहे की नाही, तर थोडासा आपण काय करू याच्यासाठी इथे थोडीशी हिरवी मिरची, अगदी थोडी,
हां, साधारण. हम्म. बरोबर आहे. हो.
तर जास्त तिखट हवं असेल तर आपण त्याला जास्त वापरू शकतो.
हम्म. बरोबर. म्हणजे तुम्हाला कोल्हापूरला जास्त मिरची वापरायला लागेल.
हो. <laughs>
<laughs>
आता हा लालसर झालेला आहे, तर आपण थोडा गॅस बारीक करून ह्यात आले लसणाची पेस्ट टाकून घेऊ.
बरोबर आहे. हो, पेस्ट घालायची निश्चित.
अर्धी अगदी हर
म्हणजे मध्ये आपल्या भारतीय बऱ्याचशा रेसिपीजमध्ये ना कांदा आणि आलं लसूणची पेस्ट हे एक दिसत आहे.
हो नक्कीच.
हा, चांगलंच तडतडलंय एकदम.
आता ह्यामध्ये आपण टाकू आपला राईस.
राईस, हो, चांगलाच तडतडलाय असं वाटलं.
येस. <laughs>
कोल्हापुरी ठसका आहे ना. <laughs>
साधारणपणे हे चार ते पाच माणसं हा राईस खाऊ शकतात,
खाऊ शकतो. ओके. आणि प्रत्येकाशिवाय आपल्याला हवं त्या क्वांटिटीमध्ये आपण करू शकतो नाही का?
बनवू शकतो.
राईसमध्ये आपण साधारण एवढंच मिक्स करतो.
येस.
ओके,
आता ह्यानंतर वेळ आहे ती पुलाव मसाला टाकण्याची.
हां. हो.
पुलाव मसाला करता यामध्ये मी टाकलेली हिरवी इलायची, मसाला इलायची,
हं. हं, हं. बरोबर.
लवंग, तमालपत्री आणि दालचिनी.
लवंग. हं. बरोबर.
हां, खडे मसाले हे स्पेसिफिक हे खडे मसाले घालून मी हा पुलाव मसाला बनवलेला.
हां, म्हणजे आपले जे खडे मसाले असतात त्याचं वापरून. पुलाव मसाला देखील तुमचाच आहे.
खूप हो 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 हो
रेसिपीमध्ये वापरणारी गोष्ट देखील अ, त्यांनी स्वतः डिझाईन केलेली आहे.
<laughs> बाहेर बाजारात मिळतो, आपण तसं न करता हा आपण स्वतः बनवलेला.
कारण जनरली पुलाव मसाला बाहेर बाजारातही विकत मिळतो. केलेला आहे डिझाईन. मस्त.
ते हा
हं, तर स्वाद एक म्हणजे वासावरनं स्वाद कळतोय काय असेल.
कळतो.
छान.
थोडं गॅस मोठा करून घेऊन.
हो. त्याचा रंग शेवटपर्यंत हा असाच असणार आहे. म्हणजे आपण त्याला लाल किंवा पिवळा असं काही करत नाही आहोत.
येस, नाही नाही असं नाही, काही क करत नाही आहेत.
बरोबर. तो जास्तीत जास्त आपण नॅचरल हां, हां, ठेवता आलं पाहिजे.
जस्ट जेवढे नॅचरल कलर्स येतील. आता ह्यामध्ये आहे वेळ कोथिंबीर टाकण्याची.
हं. बरोबर.
बारीक चिरलेली कोथिंबीर आहे.
हां.
हे झालं की आपण ह्यात आपले
हो, फायनली.
आता फायनली ह्यात आपण गोळे टाकतो आपले,
<laughs> क्या बात है! एवढी मेहनत करून अ, ते बनवले होते. अर्थात मी नाही, <laughs> मेहनत खरी यांची. ते आता आपण फायनली याच्यामध्ये मिक्स केलं. म्हणजे त्याचा खरा वापर जो आहे ना, तो नक्की काय होता, कसा आहे, हे आता आपल्याला कळत आहे.
मिक्स करतो.
Anvat Swad.
नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपलं स्वागत करते. संघर्ष, संधी आणि सिद्धी जाणून घेऊया यशस्वी उद्योजकांच्या कथा त्यांच्या शब्दात. स्वप्न बघा, मेहनत करा आणि यशस्वी व्हा. जाणून घेऊया उद्योग जगतातील यशाचं गुपित थेट त्यांच्या शब्दात. मराठी उद्योजकांचे प्रेरणादायी प्रवास पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर दर शनिवारी रात्री साडेआठ वाजता.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुत करता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.
Anvat Swad.
हे आपलं झालेलं आहे गोली पुलाव.
हां, हां.
तर आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊ आणि तुला थोडंसं वेट करायला होतो आणि छानसं साजेसं असं एक रेसिपी तुला ह्याच्यासोबत दाखवतो.
बरोबर. ओहो! त्याच्याबरोबरची आणखी एक रेसिपी. क्या बात है! ग्रेट.
तर हे असंच मी बाजूला ठेवतोय.
हां.
तर हा प्रेक्षक हो, आपण जो गोली पुलाव म्हणत होतो ना, तो आता हा बनून तयार आहे. पण त्याने तो माझ्या बाजूला ठेवायच्या ऐवजी जरा पलीकडे ठेवलाय. म्हणजे बघा कसं त्यांना अजूनपर्यंत वाट बघायची आहे, कारण अजून काहीतरी छान द्यायचंय, म्हणून तो माझ्या साईडला आलेला नाहीये. बघूया आता आपल्याला भोसले साहेब आणखी काय भारी रेसिपी देत आहेत.
आता जसं बिर्याणी म्हटलं की रायता जातो, तसं पुलाव म्हटलंही पुलावसोबत मी तुला रायता देतो.
हां, अच्छा अच्छा अच्छा,
फक्त रायता बनवताना काय होतं की रायता बनव <clears throat> दही हा मेन रोल प्ले करतो.
हम्म. बरोबर,
जेवढं तुमचं दही घट्ट असेल तेवढा तुमचा रायता चांगला राहतो आणि तो जास्त वेळ टिकून राहतो.
चांगला, बरोबर बरोबर.
नाहीतर काय होतं की थोडा वेळ गेल्यानंतर त्या दह्याला पाणी सुटतं आणि तुमच्या प्लेटमधून तो पळायला चालू होतो.
हम्म, हम्म. पाणी सुटतं, बरोबर. हा. <laughs>
तसं न करता आपण इथे एकदम छान घट्ट दही घेतलेलं आहे.
अच्छा, घट्ट दही, बरोबर. हो, दही घट्ट लागावं याच्यासाठी काही टीप असते का ती शेवटी नैसर्गिकरित्या जे होईल ते?
ती नैसर्गिकरित्या जे होईल ते होईल.
<laughs> बरं.
<laughs> आता हे दही घेतलेलं आहे, यात मी बारीक चिरलेला कांदा टाकतोय.
हां, कांदा, अच्छा, बरं.
हा टोमॅटो आहे, मी काय केलेलं आहे त्याचं बी काढून घेतलेलं आहे.
टोमॅटो, बरोबर. हं. अच्छा, बर.
हां, जेणेकरून फक्त आपल्याला टोमॅटोचं फ्लेवर जे ब्या बीमुळे दातात येतं ते लागणार नाही.
हं. बरोबर. हो, अच्छा. बघा ह्याला ह्याला आपण मास्टरी म्हटलं पाहिजे नाही का? म्हणजे टोमॅटो कापून घेताना बारीक चिरून असा घेतलाय, त्यातल्या बिया काढल्यात का तर तो स्वाद येऊन आपल्याला हवा असलेला स्वाद डिस्टर्ब होऊ नये. क्या बात आहे, प्रश्नच नाही.
एक्झॅक्टली. त्याच्यासोबत बारीक चिरलेली काकडी आहे, ही हेही बारीक ठेवलेली आहे.
काकडी, अच्छा. हं.
तर येस येस सालासकट ठेवलेली आहे.
सालासकट आपण त्याला चिरले. बर.
आता इथं मी थोडंसं किक देतोय, ती म्हणजे हिरव्या मिरचीची, अगदी थोडं, जेणेकरून लहान मुलंही ह्याचा स्वाद एन्जॉय करू शकतील.
हो, मिरचीची, एकदम बरोबर बरोबर घेऊ शकतील.
यात मी येस मिस झालं, येस रंग पण छान येतो.
ऑटोमॅटिक जे पांढऱ्या दह्यात हे सगळं मिक्स करतो ना, त्याला रंग पण छान येईल असं दिसतंय. हो.
कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर मी टाकतोय थोडी साखर,
साखर, हो, ती हवीच. मस्त. म्हणजे ही तर अतिशय झटपट होणारी आहे. समजा एखाद्याला म्हणजे अजून जसं तुम्ही टीप देत होतात सगळ्या आयांना, तशी अजून एखादी भाजी ऍड करायची असेल तर तुम्ही घुसवून टाका, काय प्रॉब्लेम नाही, पोरं खातील.
ह्यात ॲड केली तरी चालेल, <laughs> अगदी आवडीने. आता आपला रायताही तयार आहे,
ओके, म्हणजे आता फायनल ही तुम्ही जी दुसरी रेसिपीसाठी मला थांबवलेलं ती झाली आहे ना?
ती झालेली आहे.
ग्रेट. मग आता मी डिश घेऊ.
नक्की प्लीज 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 घे.
<laughs> क्या बात आहे. तर अशी ही फर्स्ट क्लास रेसिपीसाठी छानशी डिश आणली.
येस, आता ह्यामध्ये मी थोडं रायता सर्व करतो तुला
हम्म. ग्रेट.
आणखीन.
जो माझ्यापासून मुद्दामून लांब ठेवला गेलेला होता,
एक्झॅक्टली, आता तो फस्त होणार आहे थोड्याच वेळात.
जवळ येतोय. <laughs> माझ्या मते आपण या इन्स्टिट्यूटमध्ये किंवा अशा पद्धतीचे सगळ्यात शिक्षण घेणाऱ्या मुलांमध्ये अजून हे असतं की फक्त खाणं नाही, ते देणं हे देखील महत्त्वाचं.
तू बघतोस, देणं महत्त्वाचं आहे.
कशा पद्धतीने आपण ते सर्व करतो
सर्व करतो, प्रेझेंट करतो, ह्याचा खूप मोठा रोल प्ले होतो
असतोच आहे. एकदम बरोबर आहे. हे अनेकदा असं होतं की आपण एखाद्या मोठ्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर कदाचित त्याची चवीकडे कानाडोळा होतो, कारण ते दिसायला असं छान प्रेझेंट केलेलं असतं ना.
होतो की बघूनच ते पोट भरलं जातं.
हा, आपण
<laughs>
वा, खरंच आपल्याला काहीतरी एक युनिक अशी रेसिपी आम्हाला बघायला मिळाली आज. खूप छान.
आता हे तयार आहे प्लेटिंग तुझं.
हां,
हलकीशी मी याच्यावरती कोथिंबीर.
येस, कोथिंबीर. चव आणि दिसणं दोघांनाही कोथिंबीरीचा फार मदत होते ना या घटकाची.
हो. <laughs> तर ह्यात काय करतो, हलकीशी कलर देण्यासाठी रायत्याला हलकासा असा रेड चिली पावडर, लाल मिरची पूड टाकतो.
हां हां, हो हो हो, क्या बात, फर्स्ट क्लास, फॅन्टास्टिक.
साखरेचा गोडवा आणि मिरचीचा तिखटपणा सगळंच.
एकंदरीतच सगळंच तयार होईल नाही का?
<laughs>
बेस्ट, छान.
तर ही प्लीज टेस्ट कर आणि मला सांग.
माझ्या हवाली झालेली आहे आणि ही मी खाणारच आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की किती सुंदर पद्धतीनं ही केलेली आहे. आमचा जो मगाशी विषय झाला ना की एक दे म्हणजे तुम्ही बनवता याच्यापेक्षा कसं देता याला महत्त्व असतं, आणि अशा पद्धतीने दिल्यावरती हे इतकं फोटो परफेक्ट झालंय की खरंच ती खायचीच इच्छा होत नाही की ते ब्रेक करावं आणि खावं, इतके सुंदर.
देता. Thank you. <laughs> खाऊ नाही
पण माझ्याशी कितीही इच्छा असली ना तरी मी खाणार आहे हे मात्र नक्की, कारण पेट का सवाल आहे यार अखेर.
ती मोड. <laughs> हो,
तर हा मी नुसतं आधी राईस घेतो बरं का.
येस,
राईस इतका छान आहे की हे घातल्यावरती त्याची अजूनच माझ्यामध्ये एनहान्स होईल असं वाटतंय.
चव आणखीन नक्कीच.
रायतं अतिशय सुंदर आहे, अतिशय सुंदर, अतिशय छान.
Thank you, <laughs> धन्यवाद.
कसं आहे माहिती आहे का, आता भूक तर लागलेली आहे, इतकं छान प्लेटिंग माझ्या डोळ्यासमोर आहे, हे मला संपवायचं आहे, पण त्याने तुमचा निरोप घ्यावा लागेल.
लागलेलीच आहे
तर प्रेक्षक हो, या इतक्या सुंदर अनवट स्वाद, खरंच अनवट स्वाद असं म्हणणाऱ्या या अनवट रेसिपीवरती, या नोटवरती आज आपण इकडेच थांबूया.
नक्कीच
तुम्ही आम्हाला भरपूर प्रेम देता, आम्हाला फॉलो करता, याही पुढे करा, आम्हाला मेल करा. तुमचे मिस झालेले एपिसोड्स तुम्ही यूट्यूबवरती बघू शकता, हा देखील बघू शकता.
नक्कीच.
अशाच पद्धतीचं प्रेम आम्हाला देत राहा. आम्ही देखील तुम्हाला अशाच अनवट व्यक्ती, असे छान छान अनवट स्वाद तुम्हाला नक्की देत राहू, तुमच्यापर्यंत आणत राहू. आणि हा जो एक बॉन्ड आहे आपला प्रेक्षक आणि आमच्या या सगळ्या क्र्यूचा, हा तुमच्याबरोबर असाच वृद्धिंगत हो ही इच्छा व्यक्त करतो.
बॉन्ड आहे.
पुन्हा एकदा इथे आल्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो. एक वर्ल्ड रेकॉर्ड करून महाराष्ट्राचं नाव संपूर्ण जगात नेल्याबद्दल तुमचं अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद.
तुमच्या सगळ्या पुढील एक्सपेक्टेशनसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि प्रेक्षकांना मी जाता जाता नेहमी एक छानसा मंत्र देतो, बस तुम्हीही द्या की मस्त खा, स्वस्थ रहा.
मस्त खा, मस्त खा, स्वस्थ रहा.
नमस्कार.
नमस्कार मंडळी.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.